काय तुम्ही उच्च न्यायालयात का गेले होतात आणि न्यायालयाने काय आदेश दिले?
आपल्याला सांगू इच्छितो की NCDCतनं कर्ज मिळत असताना Maharashtra सरकार थक हमी देत असते आणि त्यावेळेला ही थक हमी देत असताना जो कागदपत्रांची पूर्तता आम्ही सगळ्यांनीच केली कारखान्यांनी, त्यावेळेला इथल्या दोन कमिट्यांनं रिकमेंडेशन केलं.
हे सचिन मोबाईल मोबाईल.
त्यामध्ये आमच्या कारखान्यांची रिकमेंडेशनच होती आणि आमच्या रावसाहेबदादा पवार घोडगंगा सहकारी साखर कारखान्याचं रिकमेंडेशन अत्यंत चांगलं होतं. परंतु मुंबईला गेल्याच्या नंतर अर्थ खात्याच्या विभागानं त्या फाईलमध्ये त्रुटी काढल्या आणि तिथंच फाईल बरेच दिवस दाबून धरली. त्याच्यानंतर परत खाली फाईल पाठवली. कमिशनर ऑफ शुगरकडं पण ती फाईल बरेच दिवस तशीच दाबून ठेवली. मग आम्हाला कसा न्याय मिळणार म्हणून आम्ही खरं माननीय हायकोर्ट यांच्याकडं आम्ही याचिका दाखल केली आणि त्यामध्ये आम्हाला एक चांगला निर्णय न्यायालयानं दिलेला आहे. खरं म्हणजे मी न्यायालयाचं मनापासून आभार मानेल की ज्यावेळेला राजकारणासाठी कुणीतरी अडवते महायुतीतले घटक, अशा वेळेला न्याय देण्याचं काम आम्हाला मुंबई उच्च न्यायालयानं त्या ठिकाणी दिलं आहे. आणि त्यामुळं जे आमच्या रावसाहेबदादा पवार घोडगंगा साखर कारखान्याची 107 कोटीची आमची मागणी होती, ते पैसे त्यांनी राखीव ठेवलेले आहेत. त्यामुळं उद्याच्या काळामध्ये ही निधी मिळाला तर त्या ठिकाणी जो शेतकरी आहे, कामगार आहे, त्याला निश्चितपणे न्याय मिळेल. मध्यंतरीच्या काळात आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी मला मुख्यमंत्री महोदयांच्याकडे घेऊन गेले, त्यांची भेट घालवली आणि त्यांची भेट घेत असताना त्यावेळेला त्यांनी सकारात्मक भूमिका दर्शवली की बाबा निश्चितपणे आम्ही मदत करू. आज पण मी आशावादी आहे, अजून सीझन काय लगेच सुरू झालेला नाही, हे पैसे निश्चितपणे आम्हाला मिळतील आणि ते मिळण्यासाठी आम्ही उच्च न्यायालयात गेलो होतो.
2265 कोटी रुपयांचा हा निधी होता. एकूण 17 कारखान्यांची यादी होती. खरं तर हे सगळे जर कारखाने बघितले तर सत्तेत असणाऱ्या आमदार आणि मंत्र्यांचे आहेत. महायुतीला किंवा सरकारला फटका म्हणावा लागेल मुंबई उच्च न्यायालयाचा हे सगळं.
निश्चितपणे आज सामान्य शेतकऱ्याला, कामगारांना त्या ठिकाणी लक्षात येते की बाबा हे कोण अडवते. पवार साहेबांनी असं कधी राजकारण केलं नाही आणि ते कुणीही करू नये, कारण कारखाना हा काय कोणत्या एका पक्षाचा नसतो. तिथं सभासद 30-30 40-40 हजार सभासद असतात, ते विविध पक्षाचे असतात सभासद, आणि जो मदत करतो त्याला शेतकरी वर्ग विसरत नाही. त्यामुळं मदतीची भूमिका सरकारची असली पाहिजे. ती आम्ही काही जणांनी आदरणीय मी पवारसाहेबांना पाठिंबा दिला किंवा काहींनी महायुतीच्या विरोधात, कारण आमचे जे प्रेम आहे कुणाचं काँग्रेसचं असेल, कुणाचं उद्धवसाहेब ठाकरेंचं असतील, आणि मग अशा वेळेला त्या त्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत असताना आम्हाला असं वाटतं की आम्ही तिथंच काम करावं. पक्ष बदलायला आमचा विरोध असतो म्हणून आम्ही तिथं थांबलो. म्हणून अडचणीत आणणं हे अत्यंत गैर आहे असं मी म्हणतो.
अजित पवारांनी भर सभेत खरं तर तुमचा उल्लेख करत तिथे त्या कारखान्याचे पैसे अडवले असा आरोप होत होता. तुम्हाला कसं वाटतं दादांना आता खरं तरी थेट कोर्टाने चपराक मिळाली?
निश्चितपणे सरकारला तर चपराक आहे साहेब. तुम्ही आमच्यात या मग सगळं करतो हे म्हणणं चुकीचं आहे. हे कधी आजपर्यंत इतिहासात घडलं नाही, ते चुकीचं घडतंय असं आज आमचं म्हणणं आहे. चालेल.